दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
कैलासवासी सुनील गोपीनाथ वायकर यांच्या स्मरणार्थ आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस Udayan Rajesh Gigabyte computer typing Kedgaon यांच्या वतीनं पार पडली. या स्पर्धेत केडगाव आणि परिसरातील एकूण अकरा शाळांनी सहभाग घेतला. यावर्षी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेजचा चैतन्य रावसाहेब गर्जे या इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यानं आजचं राजकारण आणि युवक हा विषय घेतला. फिरता चषकाचा मानकरी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज ठरलाय. फिरता चषक, प्रमाणपत्र, औषधी वनस्पती, रोख रक्कम एक हजार एक रुपये असं बक्षीस दिलं गेलं. तर द्वितीय क्रमांक साईराम संजय माने, भाग्योदय विद्यालय केडगाव आणि तिसरा क्रमांक भाग्यश्री बंडू बांगर, इयत्ता आठवी, महाराणी ताराबाई कन्या विद्यालय केडगाव यांनी पटकावला. या स्पर्धेचं परीक्षण सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब ठकाजी खांदवे आणि मास्टरमाइंड अकॅडमीचे प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके यांनी केलं. यावेळी महाराणी ताराबाई कन्या विद्यालयाच्या सेवानिवृत्त मुख्याध्यापिका आणि डॉक्टर हेडगेवार शैक्षणिक संकुल केडगावच्या मुख्य मार्गदर्शिका प्रमिला रघुनाथ कारले तसेच सोस महाजन शेतकरी प्रशाला मांडवगण तालुक्यातील श्रीगोंदा येथील इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ शिक्षक हरिचंद्र श्रीमंतराव दळवी या दोघांनी शैक्षणिक आणि सामाजिक केलेल्या कार्याप्रती त्यांना कृतज्ञता पुरस्कार दोन हजार चोवीसनं गौरवलं गेलं. जून दोन हजार तेवीस M S C I T परीक्षेमध्ये पन्नासपैकी पन्नास गुण मिळवणारा अकोळनेर येथील प्रसाद मोटे याला I T genius पुरस्कार दिला गेला. यावेळी युवा राष्ट्रपती पुरस्कार विजेते रवींद्र घाटे, वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मुख्य मार्गदर्शक जे आर पवार, प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण बोडखे, नायब तहसीलदार Deepak Karkhile, doctor S V Joshi, Pravin Jadhav, Girish Pol, Sanjay Nikrad, Ambika विद्यालयाचे मते, एस एस मोहिते विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जाधव, धनंजय जाधव, रचना सहाय्यक अहमदनगर महानगरपालिका, जिल्हा परिषद केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री धोपटे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती.
कार्यक्रमाच्या निमित्ताने मी प्रथमतः आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्व आवर्जून मुद्दामहून वेळात वेळ काढून उपस्थित आहात, त्याबद्दल या संस्थेच्या वतीनं आणि या सगळ्या मुलांचा एक पालक म्हणून मी आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्व स्पर्धेची आवड निर्माण व्हावी, किंबहुना आजचा विद्यार्थी हा या देशाचा एक सुज्ञ आणि जबाबदार नागरिक असावा आणि त्यामधूनच देश घडत असतो, म्हणून या उदात्त भावनेनं वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करून एक आगळा वेगळा विषय विद्यार्थ्यांपुढे डिबेटसाठी देणं आणि त्यामधून ज्ञानार्जन होणं, त्याचबरोबर विद्यार्थी घडणं, ही सगळी जी काही या संस्थेची उद्दिष्ट आहेत ती निश्चितच आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानास्पद अशी आहे.
आज या उदयनराजे गिगाबाईट कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो. अत्यंत सुंदर पद्धतीने याचं नियोजन केलं होतं आणि जिल्ह्यातील युवकांमध्ये विशेषतः आठवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये वक्तृत्वाची गोडी लागावी आणि त्यातून मोठी नेतृत्व उभी राहावीत वेगवेगळ्या क्षेत्रातली, यासाठी आदरणीय बाबासाहेब वायकर यांचे जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नांची खरंच मी प्रशंसा करतो. गिगाबाईट कम्प्युटरचे आभार मानतो. महाराष्ट्रामध्ये संगणक साक्षरतेची जी चळवळ दोन हजार साली सुरू झाली डॉक्टर विजय भटकर सर, परम महासंगणकाचे जनक, यांच्या नेतृत्वाखाली, त्यामध्ये माननीय बाबासाहेब वायकरांनी त्यांचं योगदान दिलं होतं आणि ह्या भागामध्ये विशेषतः नगर जिल्ह्यामध्ये संगणक साक्षरतेची चळवळ पसरवण्याकरता त्यांनी जवळपास पन्नास कम्प्युटर इन्स्टिट्यूट्सला एकत्र केलं होतं आणि त्यांचं नेतृत्व ते करतायत. त्यांच्यात नेतृत्वगुण अनेक वर्षांपासून आहेत आणि आजही ते पाहायला मिळाले की आपल्यासारखेच आपली मुलं, आपल्या जिल्ह्यातली मुलं पुढे यावीत यासाठी ते प्रयत्न करतायत. त्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो. नगर जिल्ह्यामध्ये नेतृत्वाचे गुण आहेतच, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक युवक नेतृत्व करतात, अनेक राजकारणी लोक मोठे झालेले संशोधक आहेत, शिक्षण महर्षी आहेत, सहकार महर्षी आहेत, साक्षात ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा नगर जिल्ह्यातले आहेत. तर पुणे जिल्ह्याला नव्हे, अखंड महाराष्ट्राला सुद्धा नगर जिल्ह्याच्या माऊलींसमोर नतमस्तक व्हावं लागतं. आज जी वक्तृत्व स्पर्धा आदरणीय वायकर सरांनी घेतली यातून उद्याचा नेता घडेल आणि तो या संपूर्ण भारतावर प्रभाव पाडील असं मला वाटतं. मी पुन्हा एकदा शुभेच्छा चिंतितो.
Udayan Rajesh Gigabyte computer typing Kedgaon यांच्या वतीने आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा दोन हजार चोवीस अंतर्गत केडगाव व परिसरामधील वेगवेगळ्या माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. एकूण बारा शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शाळा विरुद्ध शाळा अशी स्पर्धा असून हा फिरता चषक आहे आणि या स्पर्धेचे हे दुसरं वर्ष आहे. ह्या वर्षी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेजचा चैतन्य रावसाहेब गर्जे हा विजेता ठरला असून द्वितीय क्रमांक आहे साईराज संजय माने हा विद्यार्थी भाग्योदय विद्यालय केडगाव येथील आहे. पुन्हा महाराणी ताराबाई कन्या विद्यालय केडगाव यांनी त्यांचं वक्तृत्वामध्ये नेतृत्व सिद्ध केलं आहे. मागच्या वर्षीचे विजेते महाराणी ताराबाई कन्या विद्यालयाचे ह्या वर्षी तृतीय क्रमांकाने भाग्यश्री बंडू बांगर तृतीय क्रमांकाने विजेते ठरले आहे.
सारोळा कासार, भोरवाडी, सोनेवाडी, चास, कामरगाव, निमगाव वाघा, हिवरे बाजार व केडगावमधील सर्व माध्यमिक विद्यालयाच्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला. सर्व विजेत्यांचे व स्पर्धकांचे मी आयोजक म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो व हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता राष्ट्रपती पुरस्कार विजेते रवींद्र घाटे सर, वृद्धेश्वर कारखान्याचे सेवानिवृत्त कार्यकारी संचालक जी आर पवार साहेब, प्राध्यापक डॉक्टर रामकृष्ण बोडखे व आजच्या कार्यक्रमाचे परीक्षण जे केले प्राध्यापक डॉक्टर खांदवे सर व मास्टरमाइंड अकॅडमीचे शेळके सर यांनी उत्कृष्टपणे परीक्षण केलं आणि या स्पर्धेकरता संपूर्ण केडगावच नव्हे तर आसपासच्या सर्व हायस्कूल आणि नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वांचे मी आयोजक म्हणून धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी अहमदनगर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी निर्मला साठे, रुपाली कारले, शैला वाबळे, सुकन्या पवार, संकेत लोखंडे, कोमल वायकर, आदित्य जाधव, ओंकार लिपाणे यांनी परिश्रम घेतले. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.